तुमचे मंत्री Gulabrao Patil असं म्हणाले, नगरविकास खात्यात लय माल आहे, नगरविकास खाता आपलं आहे, एक तारखेला लक्ष्मी घरी येणार आहे, घराबाहेर झोपा, लक्ष्मी तुम्हाला उठवेल.
गुलाबरावचं हे वाक्य एक जनरली मजाक म्हणून त्याने केलं असावं. हसून खेळून बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे, मिश्किल बोलणं हा त्यांचा स्वभाव आहे, म्हणून त्याला एवढं सिरियस घेऊ नका. परंतु असे डायलॉग त्यांच्या तोंडातून निघत असतात.
गुलाबरावांचं आणखी एक वाक्य आहे की त्यांना प्रश्न विचारला की शिंदे सध्या नाराज आहात का, तुम्ही नाराज आहात का, या प्रश्नात ते म्हणाले काँग्रेसपासून आम्ही हाच त्रास सहन करत आलो आहे, पण लढत गेलो, चालणाऱ्याला भीती नसते, त्रास आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे. याचं काय समजायचं मग?
निश्चित त्यांनी जे काही सांगितलंय त्याच्यामध्ये गांभीर्याने घेण्यासारखं आहेच. बोलताना त्यांनी त्याचा उल्लेखही केलेला आहे की त्रास होतोय. आता तो कुठपर्यंत सहन करायचा, कुणाला सांगायचा, काय त्याच्यावर मार्ग आहेत, या सर्व प्रश्नाची उत्तरं काही दिवसात मिळतीलच.
तर वरळीत साडेचार हजार दुबार मतदारांची नावं समोर आलेली आहेत.
तुम्ही त्यांच्या पुढे जाऊन बोलताय, तुम्ही त्यांच्या पुढे जाऊन सांगताय त्रास होतोय, युती महायुतीत त्रास होतोय.
घर आहे, याच्यात थोडा त्रास तर होतोच ना, नाकारता कसं येईल?